नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगचं एक मोठं सत्य उलगडणार आहे 4 ते 5 डिसेंबरमध्ये. चला तर बघूयात. अर्जुन सायलीला त्या ॲक्सिडेंटशी महिपतचा संबंध आहे असं समजल्यावर ते प्रतिमा आत्याला महिपतसमोर आणण्याचं ठरवतात. तर प्रतिमा आत्या महिपतसमोर येताच तर महिपत रागातच प्रतिमाला म्हणतो, 22 वर्षांनंतर का होईना तू मरणार माझ्याच हातून. प्रतिमा आत्या हे ऐकून खूपच शॉक होते. मग महिपत प्रतिमासमोर सगळं कबूल करतो, म्हणतो तो अपघात मीच घडून आणला होता. प्रतिमा हे ऐकून चांगलीच शॉक होते, म्हणतो तो अपघात? लगेचच महिपत म्हणतो हो तो मीच. मग प्रतिमा चांगलीच चिडते आणि तिच्या हातात मशाल असते तर ती त्याच्यावर उगारते, म्हणते शैताना. महिपत त्याच्याकडे पण बंदूक असते, तो तिच्यावर लगेचच बंदूक रोखतो आणि तेवढ्यातच एक माणूस पाठीमागून प्रतिमाच्या दिशेने पळतच येत असतो. तर सायली पण तिथले एक लाकूड उचलते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते आणि अर्जुन हे सगळं लपून बघत असतो. तेवढ्यातच महिपतच्या गोळी झाडल्याचा आवाज येतो. आता ती गोळी प्रतिमाला लागली असेल का? सगळं सत्य समोर येईल का महिपतचं? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.